हे
ऐंशी रुपये किलो.
ओके, हे ऐंशी रुपये किलो.
ऐंशी रुपये किलो. ही जी आहे ती एकशे वीस रुपये किलो आहे.
हां, ओके.
आणि ही जी आहे ती एकशे साठ रुपये किलो आहे.
तर चला या दादांकडे ना वेगवेगळे सोड्याचे प्रकार आहेत मित्रांनो. बघा तीन चार प्रकार आहेत. एकदम स्वच्छ मार्केट म्हणून ओळखलं जातं मित्रांनो याचं सुक्या मासळीचं मार्केट. नमस्कार मित्रांनो, मी Kalu Gabhale आणि स्वागत आहे आपल्या चॅनलवरच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर बऱ्याच दिवसानंतर मित्रांनो पुण्यातल्या बोंबील मार्केटला आलोय. डायरेक्ट गेल्या वर्षी आलतो, म्हणजे डायरेक्ट एक वर्षानंतर. आणि आज आहे ना आपल्याला सगळे मासे वगैरे बघायचे आहेत, म्हणजे सुके मासे. इथं सुके मासळीचं स्पेशल पुण्यातलं बाजार आहे मित्रांनो, ते बघायचं आणि काय काय रेट असणार आहे, कोणते कोणते नवीन मासळे इथं विकायला आले ते पण आपल्याला बघायचं आहे. चला तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला एंट्री केल्यावरती बघू शकता तुम्ही एकदम जबरदस्त असे मासळे दिसते मित्रांनो. सगळे सुके मासळे वेगवेगळे वेगवेगळे दिसत आहेत आणि एकदम बघा किती लांबपर्यंत सगळे दुकान आहेत. त्याच्या पलीकडच्या साईडला आतल्या साईडला सुद्धा आहेत, ते सुद्धा तुम्हाला दाखवणार आहे. बाकी बघा सगळीकडे. दादा पहिलं तर ऍड्रेस सांगा इथला.
नेहरू चौक, बोंबील मार्केट, शुक्रवार पेठ,
नेहरू चौक, बोंबील मार्केट, शुक्रवार पेठ, पुणे दोन, बरोबर.
पुणे दोन. हो, मंडई मेट्रो पासून दोन मिनिटाच्या अंतरावर.
मंडई मेट्रो पासून,
दोन दोन मिनिटाच्या अंतरावर म्हणजे साधारण दोनशे ते तीनशे मीटर अंतर.
म्हणजे मंडई मे हा म्हणजे मंडई मेट्रो मेट्रोने उतरला मंडई स्टेशनला तर तिथून फक्त दोन मिनिटामध्ये.
हा, दोन दोन मिनिटाच्या अंतर.
ओके, तर म्हणजे मित्रांनो याने जर मेट्रोने जरी आले तरी पण एकदम जवळ आहे, एकदमच जबरदस्त मित्रांनो. इथं आल्यावरती तुम्ही असं स्वतःला थांबवू शकत नाही मासळी घेण्यासाठी, कारण की बरंच मार्केट आपण फिरतोय पण एवढं स्वच्छ आणि असं एकदम नीटनेटकेपणाचं मार्केट कुठंच दिसत नाही. तर बघा इथं सुकट आहे, सुकट विचारूयात. कसं आहे दादा सुकट? आहे
सुकट ऐंशी रुपये पावशेर आहे, शंभर रुपये पावशेर,
ही ऐंशी रुपये पावशेर आहे. ओके, ही ऐंशी रुपये पावशेर आहे मित्रांनो, व्हाईट कलरची सुकट. त्याच्यानंतर ही आहे ही शंभर रुपये पावशेर आहे आणि ही शंभरवालीच आहे.
शंभर रुपये पावशेर.
ओके, त्याच्यानंतर इकडे पहा हे याला काय म्हणतात?
आंबाडी सुकट म्हणतात, कर्दी म्हणतात, काळ म्हणतात.
आंबाडी सुकट, सॉरी हा आंबाडी सुकट आहे मित्रांनो. बघा ही ही कशी आहे?
ही एकशे वीस रुपये पावशेर आहे, शंभर रुपये पावशेर,
एकशे वीस रुपये पावशेर आहे. ओके, ही आहे ही शंभर रुपये, एकशे वीस आणि शंभर. त्याच्यानंतर ही बघा मासळी आहे, छोटी मासळी, ही कशी आहे?
शंभर रुपये पाव.
शंभर रुपये पावशेर आहे. आणि हे का हे काय आहे? बोंबील
स्वच्छ केलेले बोंबील आहे.
साफ केलेले आहेत का?
हो, स्वच्छ केलेले.
ओके, ते कसे आहेत?
ते दोनशे रुपये पाव आहे.
दोनशे रुपये पावशेर. ठीक आहे.
आणि हा खारा मासा आहे, सुरमई मासा.
ओके, सुरमई आहे बघा मित्रांनो, जरा उचलून दाखवत आहे का?
आणि बघा ना,
ओके, तर बघा ही सुरमई आहे मित्रांनो, खा खारी सुरमई. कशी आहे ती?
ही फक्त दोनशे रुपये पावशेर.
दोनशे रुपये पावशेर. ओके, त्याच्यानंतर इकडे बघा हा बांगडे, खारे बांगडे.
खारे बांगडे
तर हे कसे आहेत?
खारे बांगडे कसे आहेत ते?
हे पंधरा रुपयाला एक, शंभर रुपयाला सात आहे.
ओके, पंधरा रुपयाला एक आणि शंभर रुपयाला सात. त्याच्यानंतर मागे बघा, तिकडे मागे हे दिसत आहे आपल्याला वाकट आहे बघा.
वाकट
ते कसे आहे वाकट?
वाकट एकशे पन्नास रुपये पाव.
दीडशे रुपये पावशेर. तर रेट जो सांगतोय ना मित्रांनो सगळा पावशेरमध्ये सांगतोय. हा बघा, बा मागे किती बोंबील वगैरे लावून ठेवलेले, तर या साईडला सुद्धा भरपूर सारे बोंबील आहेत, ते सुद्धा दाखवतो तुम्हाला. बघा एकदम जबरदस्त मित्रांनो, कॅमेऱ्यामध्ये बसत नाही एवढे बोंबील लावून ठेवलेले. तर ते बोंबील सुद्धा विचारूयात. तर बोंबील हे सगळे सारखेच आहेत का? नाही ना?
त्या वेगवेगळ्या क्वालिटीचे आहे.
ओके ओके, बरं हे सांगा, हे वरचे.
बोंबील एकशे वीस, एकशे साठ, एकशे ऐंशी पाव किलो आहे.
ओके, हा ते सांगा जरा, ते मोठे वाटते.
एकशे ऐंशी रुपये.
एकशे ऐंशी रुपये पाव. ओके, त्याच्यानंतर हे कसे बोलले तुम्ही?
हे एकशे वीस रुपये पाव.
एकशे वीस आणि एकशे साठ.
एकशे साठ.
ओके, एकशे वीस रुपयापासून ते एकशे ऐंशी रुपये पावपर्यंत बोंबील आहेत बघा इथं. तर चला पुढे पण विचारूयात मित्रांनो. बघा आता हे सगळं तुम्हाला एकाच दुकानामध्ये एवढे सारे दाखवले. इथं सोडे राहिले दाखवायचे तुम्हाला. बघा इथं सोडे सुद्धा आहेत. तर हे छोटे सोडे आहेत ना, हे कसे आहेत?
Medium size.
Okay, हा त्याच्यानंतर हे बघा, हे, हे सुद्धा आहेत. हे वेगळ्या क्वालिटीचे आहेत, वेगवेगळ्या क्वालिटीमध्ये मित्रांनो हे. हा, आणि इकडे सुद्धा आहेत. तर कसे काय रेट आहे सोड्यांचा?
सोडे चारशे रुपये पाव किलो आहे, पाचशे रुपये.
ओके, चारशे रुपये आणि पाचशे रुपये पाव असे बघा.
चारशे रुपये पाव.
म्हणजे एक सोळाशे ते दोन हजार रुपये किलोपर्यंत सोडे आहेत बघा इथं. एक दुकानामध्ये खूप सारे मासळी पाहायला भेटले मित्रांनो. बाकी सगळीकडे आपण चेक करणार आहे, जेणेकरून एक अंदाज येईल तुम्हाला की कसं कसं रेट कमी जास्त आहे का, किंवा मा माशांच्या क्वालिटीमध्ये काय फरक आहे का, ते सुद्धा आपल्याला समजणार आहे. तर इकडल्या साईडला सुद्धा बघा भरपूर सारे मासळी लावून ठेवलेली दिसते. हे बघा भरपूर सारे मासळी येतात सुद्धा. तर यांना सुद्धा विचारूयात सुकटपासून. तर ही सुकट कसे दादा?
ही अलिबागची सुकट आहे, शंभर रुपये पाव किलो आहे.
ओके, तर मित्रांनो अलिबागवरून आलेली सुकट आहे, ही शंभर रुपये पाव आहे. त्याच्यानंतर ही
ती एकशे वीस रुपये पाव किलो आहे.
ही सुद्धा बघा, ही एकशे वीस आहे, म्हणजे शंभर रुपये पाव, एकशे वीस रुपये पाव आहे.
पुढं आहे ती समोर, ती ऐंशी रुपये पाव किलो आहे.
हा, ही वाली. ओके, बरं याच्यामध्ये आणि त्याच्यामध्ये काय फरक आहे?
ही आपली रायगड जिल्ह्यातली आहे, ती गुजरातची आहे, वेरावळची.
ओके ओके ओके, म्हणजे ही जी आहे मित्रांनो ही रायगडवरून येणारी सुकट आहे, अलिबाग रायगडवरून, त्याच्यामुळं हिची प्राइस जास्त आहे बरोबर. आणि ही गुजरातवरून येते, तर ही ऐंशी रुपये पाव आहे बघा. आणि ही दिसायला सुद्धा तुम्हाला तिकडची थोडीशी पिवळसर दिसते, ही व्हाईट कलरची दिसते, तर ही ऐंशी रुपये पाव आहे. त्याच्यानंतर इकडे बोंबील दिसतोय बघा, छोट्या साईजचा बोंबील आहे, मीडियम साईजचा. बोंबील कसं आहे हा?
हे एकशे वीस रुपये पाव किलो आहे बोंबील.
हा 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 एकशे वीस रुपये.
हे गुजरातच्या बोंबीलाचे हे एकशे वीस रुपये पाव किलो आहे.
ओके,
दुसरे हे आपले पालघर जिल्ह्यातले आहेत, हे एकशे ऐंशी रुपये पाव किलो आहे.
हा हा ओके, दाखवा जरा.
हे आपले पालघरचे बोंबील आहे, एकशे ऐंशी रुपये पावशेर.
हे पालघर साईडने येणारे बोंबील आहेत मित्रांनो, एकशे ऐंशी रुपये पाव.
पाव किलो, सातशे वीस रुपये किलो.
ओके. हा, त्याच्यानंतर इथं बघा एकदम मोठ्या साईजचे सोडे दिसत आहेत मित्रांनो. तर हे सोड्यांचा काय रेट आहे?
हे अलिबागचे सोडे चारशे रुपये पावशेर आहे, पाव किलो, सोळाशे रुपये किलो.
चारशे रुपये पाव. ओके, अलिबागचे सोडे आहेत मित्रांनो, मोठ्या साईजचे.
दुसरी ही रत्नागिरीची सुरमई आहे, दोनशे रुपये पाव किलो आहे.
हा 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 ओके. हे सत रत्नागिरीचे सुरमई आहे बघा, कटिंग केलेली खारी सुरमई आहे मित्रांनो, दोनशे रुपये पाव, बरोबर. आणि बांगडे?
बांगडा हा पंधरा रुपयाला एक नग आहे.
ओके, पंधरा रुपयाला एक नग. जर समजा एखादा कस्टमर असा असेल ज्याला विकायचे होलसेल, तर त्याच्या त्याला काय तुम्हाला तुम्हाला असं समजा दहा दहा किलो वीस वीस किलो घेतले तर म्हणजे काय त्याच्यात डिस्काउंट होईल का अजून?
मिळेल ना हो, पण ते ती क्वालिटी सेकंड क्वालिटी आहे. आता हे जे मी तुम्हाला पालघरचे बोंबील दाखवले हे फर्स्ट क्वालिटीचे, फर्स्ट क्वालिटी दाखवली.
ओके, हा, ओके. म्हणजे ते कस्टमरवरती त्याला कसं न्यायचंय ते, पण भावामध्ये काय कमी जास्त होईल का?
होलसेलचे रेट वेगळे असतात आणि रिटेलचे दर वेगळे असतात.
ओके ओके. म्हणजे हे जे आता तुम्ही जे सांगताय,
होलसेलची क्वांटिटी होलसेलची क्वांटिटी जी असते ना मिनिमम वीस किलो पर्यंत असते, मग त्याचा दर वेगळा पडतो.
हा, ओके ओके ओके,
आणि किरकोळ किलो, दोन किलो, पाच किलो त्याचा दर वेगळा पडतो.
हा हा, ओके,
आणि किलोच्या आतमध्ये पावशेर, अर्धा किलो, एक किलो त्याचा दर वेगळा पडतो.
त्याचा दर? ओके. तर मित्रांनो जरी होलसेल रेटमध्ये तुम्हाला भेट भेटून जाणार आहे इथं, त्याचा रेट याच्यापेक्षा जो मी तुला तुम्हाला आता दाख सांगितलं त्याच्यापेक्षा कमी असणार आहे. तुम्ही इथून नेऊन विकू सुद्धा शकताय. त्याच्यानंतर बघा इथं हे आंबाडी, ते आंबाडी कसे दादा?
ही एकशे वीस रुपये पाव किलो आहे.
एकशे वीस रुपये पाव आहे. त्याच्यानंतर इकडे बघा हे मासळी छोटी, हा दांडे मासे कसे ते?
हे दांडी मासे आहेत, ते शंभर रुपये पाव किलो आहे.
शंभर रुपये पाव आहेत बघा. त्याच्यानंतर इथं बघा डो डोम आहे ना तो, डोम आहे तो कसा आहे तो?
हे हो ढोमी मासे आहे, तो ऐंशी रुपये पाव किलो आहे.
ऐंशी रुपये पाव आहे. तर एवढे सारे एवढे सारे मासळी एकाच ठिकाणी पाहायला भेटते मित्रांनो. आपण फक्त आताशी दोन दुकानांमध्ये फिरलोय आणि पूर्ण बघा समोर असं पूर्ण लावलेलं आहे. तर हे बघा इथं तुम्हाला साफ केलेले हे आहेत ना, हे सोडे पॅकिंग केलेले आहेत.
सोडे सोडे पॅक
ओके, कसे आहेत ते सोडे?
सोडा तो चारशे पन्नास पावशेर आहे.
साडेचारशे रुपये पाव आहे बघा हा पॅकिंग केलेला सोडा. त्याच्यानंतर इथं वाकटी सुद्धा दिसत आहे ते. ही वाकटी कशी आहे?
ही शंभर रुपये पावशेर आहे. आणि प्युअर गावरानमध्ये घेतली तर एकशे चाळीस रुपये पावशेर आहे.
शंभर रुपये. ओके,
ही अशी मोठी साईज आहे त्यामध्ये एकशे पन्नास पावशेर प्युअर गावरान.
हा हा हा, ओके, दीडशे रुपये पाव. गावरान म्हणजे नक्की काय?
गावरान म्हणजे कोरड्या पाण्यामध्ये धुवून सुकवलं जाते. ही बर्फामध्ये असते, आईसला ठेवलेली, ती शंभर रुपये पावशेर.
Okay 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 ओके
आणि ही गावरान म्हणजे आपण रस्त्याची जुनी वाकर म्हणतो ती ही वाकर Pure.
okay okay. तर वेगवेगळ्या प्रकारच्या वाकट्या आहेत मित्रांनो, शंभर रुपयापासून ते दीडशे रुपयापर्यंत.
बघा बोंबील दादा दाखवत आहेत बोंबील बघा.
हो का? हा बरी बोंबील अर्नाळा दीडशे रुपये,
हा हा बघू जरा दा बघू का हातामध्ये. हे बघा बोंबील बघा एकदम मस्त, एकदम साईज वगैरे एकदम जबरदस्त आणि फक्त दीडशे रुपये पाव आहे मित्रांनो, सहाशे रुपये किलो.
दीडशे रुपये अर्नाळा एकदम साईज मध्ये भारी.
हे घ्या.
हे जे अर्नाळा आहे ना, हा बारीक अर्नाळा शंभर रुपये.
हा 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 बघू दाखवा. हा हा ओके, छोट्या साईजचं याच्यापेक्षा तो शंभर रुपये पाव.
हो का? शंभर रुपये बारीक अर्नाळा,
हे घ्या हे घ्या.
शंभर रुपये. हा
ओके, त्याच्यानंतर हा बांगडा कसा आहे? खारा बांगडा हा
खारा बांगडा का? खारा बांगडा पंधरा रुपयाला एक कमी एक, आणि त्यातली हलकी साईज घेतली तर दहा रुपये.
पंधरा रुपयाला एक. ओके, पंधरा रुपयाला एक एक खारा बांगडा. ओके, दहावाला सुद्धा आहे, म्हणजे दहा आणि पंधरा रुपयाला एक, आणि शंभर रुपयाला दहा पीस.
हो,
त्यानंतर इथं बघा मित्रांनो एकदम मोठ्या मोठ्या साईजचं हे सोडे इथं
सोडे हा सोडा साडेचारशे, आम्ही चारशे रुपये देतो परत.
सा चारशे साडेचारशे ना.
हा पावशे.
ओके, आणि हा छोटावाला
छोटावाला हे चारशे रुपये, हे साडेतीनशे.
चारशे रुपये पावशेर. ओके,
सुरमई पाहिजे, सुरमई दीडशे रुपये.
सुरमई सुद्धा आहे बघा दीडशे रुपये. तर इथं बघा मांदेली सुद्धा दिसते. ही मांदेलीच आहे ना? हा बरोबर, मांदेली कशी आहे ती? साठ रुपये पावशेर. ओके, साठ रुपये पावशेर आहे. त्याच्यानंतर डोम आहे इथं बघा. हा डोमा कसं आहे? हा डोमा कसं आहे? ऐंशी रुपये पावशेर आहे. मागे हे दिसतंय वाकड दिसते मित्रांनो. कसे आहे ते? एकशे चाळीस रुपये पाव. तर मित्रांनो मी जो काय रेट सांगतोय ना तो सगळा पावशेरमध्ये, लक्ष ठेवा, नाही तर मग तुम्ही म्हणशाल एक किलो नाही तसं. तर सगळा रेट जो आहे तो याच्यामध्ये पाव किलो. त्याच्यानंतर इकडे बघा हे सोडे पॅकिंग करून ठेवलेले आहेत का? हा हे हे शंभर रुपयाला पाकिट का एक? शंभर रुपयाला पाकिट आहे. हे किती किती ग्रॅमचं आहे? शंभर ग्रॅमचं. शंभर ग्रॅमचं पाकिट आहे मित्रांनो, पॅकिंग केलेलं शंभर रुपयाला. आणि इकडे बांगडे आहे बघा एकदम जबरदस्त, कसं लावून ठेवलेलं आहे बांगडा.
हे बीस है, हे वाली दहा.
बांगडे इकडे सुद्धा बांगडा दिसतोय भरपूर सारा. कसं आहे बांगडा बोलला?
हे वाली बीस है आणि छोटी वाली दहा.
हा हा तर वीस वाला आहे मित्रांनो आणि दहा वाला. आणि ते पलीकडचा
ते आपली नाही त्यांची, ते पण वीस.
ओके ओके वीसलाच आहे ना, दहा आणि वीस वाला बांगडे बघा. तर बघा मित्रांनो ब बघत बघत आपण दुसऱ्या साईडला आलो बघा, या साईडला आलो, तिथून सुरुवात केली त्या दारापासून आणि एकच साईड आपण फक्त बघितले इकडे बघा आतापर्यंत. आणि हे हे सगळे ओझे दिसत आहेत हे सगळे मासळीचे आहे मित्रांनो, सुकी मासळी. या साईडला सुद्धा बघा पूर्ण गोडाऊनचे गोडाऊन भरलेले, तर तुम्हाला पाहिजे तेवढे मासळी इकडे भेटू शकते. या साईडला सुद्धा बघा मस्त बोंबील वगैरे आहे, तर सुकट आहे. त्याच्यानंतर हा कोणता मासा आहे?
हा कुपा आहे का तो?
म्हणजे कुपा. हा,
अरे बघा, हा कुपा आहे मित्रांनो, अं, सुकवलेला खारा कुपा.
खारा खारा मासा.
कसा आहे तो?
तो गे- एकशे चाळीस रुपये किलो आहे, तो एकशे वीस रुपये किलो आहे.
हा हा तर हा किलोवरती आहे मित्रांनो, एकशे चाळीस रुपये किलो.
हे होलसेल दुकान, होलसेल दुकान
हा हा एकशे चाळीस रुपये किलो आहे आणि एकशे वीस रुपये किलो आहे.
एकशे वीस रुपये
त्याच्यानंतर इकडे बघा डोमा सुद्धा आहे.
किलो, एकशे ऐंशी रुपये किलो.
हा तो कसा आहे? एकशे ऐंशी रुपये किलो. तर आतापर्यंत मी मागं बघत आलो, सगळं असं रेट पावशेरमध्ये सांगितलं, तुम्ही किलोमध्ये सांगितलं.
हे होलसेल दुकान आहे, अंबादास कंपनी.
हा ओके. मग तुमच्याकडून असं काय स्पेशल म्हणजे एवढंच घ्यायला पाहिजे असं काय लिमिट?
हे एक किलोच्या पुढं,
म्हणजे कमीत कमी एक किलो घ्यायचं, पुढं घ्यायचं.
एक अर्धा किलो एक किलोच्या पुढं, हा सगळं हो, त्यांनी माल घेतला लोक रिटेल विकतात ना, होलसेल भाव.
ओके ओके. तर बघा मित्रांनो, हे होलसेल दुकान आहे. अ, दुकानाचं नाव सांगा तुमच्या.
अंबादास कंपनी,
अंबादास आणि कंपनी. तर बाकीचे सुद्धा रेट बघूयात, कारण की इथं इथं आपण अ, जो रेट बघितला तो इतरांपेक्षा कमी वाटला.
गाळा नंबर चौदा पंधरा.
तर हे बघा इकडं, हा तर हे भात आहे मित्रांनो, बघा हे कसे
मागच्या मार्केटपेक्षा होलसेल दुकान बातमासे दोनशे रुपये किलो,
किलो? तर किलोवरती बघा दोनशे रुपये किलो.
आंबाड मासे
तर आंबाडे हे कसे?
तीनशे रुपये किलो.
तीनशे रुपये किलो. बघा
त्या दुसरी क्वालिटी अडी अडीचशे रुपये किलो.
ती पलीकडची का? हा, तर ही अडीचशे रुपये किलो बघा. त्याच्यानंतर इथं सुकट आहे
सगळे होलसेल दुकान, होलसेल भाव.
दोनशे रुपये किलो, दोनशे रुपये किलो.
दोनशे रुपये किलो.
Kilo मार्केटमध्ये शंभर एकशे वीस म्हणजे ऐंशी रुपये पासून सुरुवात आहे पावशेरचं,
kilo पावशेरचे,
हो, पाठीमागं टाकल्यात
ऐंशी नव्वद शंभर पावशेर.
बरोबर.
आमच्याकडे अर्धा किलोचं क्वांटिटीमध्ये घेतलं तर तुम्हाला शंभर रुपयाचा अर्धा किलो येतो.
ओके.
आणि दुसरं पाहिजे तर ऐंशी रुपये किलो आले पण ते पण दाखवतो
होलसेल भाव.
हा हा हा
इकडे
बघा ते क्वालिटी पण
हे
ऐंशी रुपये किलो,
ओके, हे ऐंशी रुपये किलो.
ऐंशी रुपये किलो. हे जे आहे ती एकशे वीस रुपये किलो आहे आणि ही जे आहे ती एकशे साठ रुपये किलो आहे.
हा ओके
ह्याच्यातलंच प्रकार आहे पण ह्याच्यामध्ये साईजमध्ये फरक आहे.
ओके. तर
याचं फिनिशिंग जे आहे मालाचं जास्त आहे, दोनशे रुपये किलो, ही एकशे साठ रुपये किलो.
बरं, हा हा तर कमीत कमी किती घ्यावं लागेल? म्हणजे एक किलो?
कमीत कमी अर्धा किलोचं पोळे घ्यायचं तुम्ही, अर्धा किलो, एक किलो, दीड किलो, दोन किलो.
ओके
फक्त सव्वा किलो पावणे किलोचं वजन माझ्याकडे होत नाही.
ओके. म्हणजे डायरेक्ट एक किलो दीड किलो घ्यायचं, दीड किलो दोन किलो डायरेक्ट घ्यायचे.
हो, अर्धा किलो, एक किलो, दीड किलो, दोन किलो. हो,
बरंच मार्केट फिरून आलो आपण आणि या दादांकडं सगळ्यात स्वस्त मासळी वाटली. म्हणजे असं मी दुसरीकडे सगळ्या दुकानांवरून तुम्हाला कळलंच असेल की स्वस्त आहे, कारण की बाकीच्या सगळीकडं दीडशे रुपये एकशे वीस रुपये पावशेरपासून स्टार्ट होते, यांच्याकडं एकशे वीस रुपये किलोपासून स्टार्ट होते, राईट? म्हणजे मासळी ऐंशी रुपये किलोपासून सुकट स्टार्ट होते. तर बाकीचे सुद्धा मासळी आपण मी तुम्हाला दाखवतो, जेणेकरून तुम्हाला जे मासळी घ्यायची असेल तर तुम्ही इथं येऊ शकता. होलसेल रेट आहे, एक किलोपेक्षा अर्धा किलो किंवा एक किलोपेक्षा जास्त घ्यायचं घ्यावं लागणार आहे पण.
म्हणून विकतो आपण तीनशे साठ रुपये किलो.
ओके. तर हा अर्नाळा बोंबील मित्रांनो, चटणीसाठी वापरतात आणि गावठी बोंबील म्हणतात ना?
गावठी बोंबील म्हणतात
हा, आणि
ओके.
त्याला.
अर्धा गावठी माल
हा हा
आणि त्याच्यानंतर ही पिंडी आहे.
तीनशे साठ रुपये,
हा एक हे किती बोलला तुम्ही?
आता हा
तीनशे तीनशे साठ.
तीनशे साठ रुपये किलो.
ओके. आणि हे हा हा
के जी के जी आता हा चक्री आहे बरं का. हा चक्री जो आहे म्हणजे आम्ही किरकोळमध्ये जे आहे ते
बाहेर उचलून दाखवता.
इकडे
हा ओके.
आता हा जो आहे थोडंसं फक्त पुढे या.
हम्म. हा हा
आता हा बोंबील जो आहे आम्ही इथे चारशे रुपये किलो विकतोय.
ओके.
आता तुम्ही हा सात आठ किलोचं क्वांटिटीमध्ये जर काही घेतलं तर तुम्हाला हा तीनशे साठ रुपये बसतो किलो, चारशे रुपये किलो.
ओके, तो कसा आहे? चारशे. हा, आणि हा
हा सात आठ किलोचं चकरी आहे पूर्ण, तर तुम्ही अखंड घेतला तर तुम्हाला हा तीनशे साठ रुपये किलो बसतो किलो.
ओके तीनशे साठ रुपये किलो.
पर के जी
हा, तर हे पूर्ण घेतलं मित्रांनो तर तीनशे साठ रुपये काय बसेल ते सात आठ
सात आठ
पर K G पर K G.
किलोचा असेल.
किलोचं काय असेल
हा, तर एक किलो एक किलोचे तीनशे साठ तीनशे साठ रुपये किलो.
तीनशे साठ रुपये किलो प्रमाणे तुम्हाला अख्खं घ्यावं लागेल.
आणि जर तो सुट्टा घेतला आपण एक एक किलो किंवा अर्धा किलो तर तो चारशे रुपये.
चार चारशे रुपये किलो.
ओके, चारशे रुपये किलो. तर चला, हे दुकान बघितलं, होलसेल सगळं रेट होता मित्रांनो इथं. आता इकडे बघूयात, एक साईड सगळी पायाचे राहिले आपले. या साईडला सुद्धा बघा मस्त पैकी असे मासळी दिसते. तर विचारूया त्या दादांना. हे बघा इथं खारा बांगडे आहे मित्रांनो, बघा बांगड्या दिसत आहे तिकडं.
सर का
तर बांगडा कसं दादा?
बांगडा पंचवीस रुपयाला आहे की मोठा साईज.
पंचवीस रुपयाला एक. हे बघा पंचवीस रुपयाला एक बांगडा इथं. त्याच्यानंतर इथं डोमा सुद्धा आहे. हा डोमा कसा आहे?
लोमा सत्तर रुपये पावशेर आहे.
सत्तर रुपये पावशेर. आणि बोंबील कसं आहे हा? बोंबील बोंबील
बोंबील साईज वर रेट आहे, शंभर रुपये पावशेर, एकशे चाळीस, तो ऐंशी रुपये पावशेर
हे हा कसा आहे हा? ऐंशी रुपये. आणि त्याच्यानंतर इकडचं
आहे, एकशे वीस आहे, एकशे साठ आहे पावशेर, साईज वर रेट.
ओके एकशे वीस रुपये पाव. त्याच्यानंतर एकशे साठ रुपये पाव आहे. बघा वेगवेगळे दिसतंय. सुकट सुद्धा आहे वेगवेगळे मित्रांनो, सुकट सुद्धा दिसते. हे सुकट कसे आहे? सुकट
तुकडे ऐंशी रुपये पावशेर, सत्तर, साठ.
ओके ऐंशी रुपयापासून आहे मित्रांनो बघा ऐंशी. त्याच्यानंतर ही सत्तर रुपये पाव आहे, ही साठ रुपये पाव आहे आणि ही पन्नास रुपये पाव आहे. असे पन्नास पासून ऐंशी रुपयापर्यंत पाव आहे. सोडे सुद्धा आहेत बघा, सोडे. हे सोडे कसे आहेत हे मोठे?
सोडे साडेचारशे रुपये पावशेर आहे.
ओके, दोन्ही पण साडेचारशे.
हा मोठा आहे तो मीडियम आहे.
रेट पण सेम आहे एकसारखाच.
हा रेट सेमच आहे. हा मुंबईचा आहे, तो अलिबागचा आहे.
ओके, तर चला इकडे सुद्धा बघूयात मित्रांनो. बघा खूप सारे वेगवेगळे असे इकडे सुद्धा मासळी दिसते. तर चला नमस्कार, कसे आहात? बरे आहेत ना? <laughs> यांचा या दादांचा व्हिडिओ आपण पहिला सुद्धा बनवला होता. तर यांच्याकडे सुद्धा खूप ते हे चालू आहे का तुमचं आता होम डिलिव्हरी चालू आहे ना?
आता होम डिलिव्हरी चालू केली ना अख्ख्या भारतात केली. हो हो. आणि दुसरी गोष्ट, आता आपण नवीन एक प्रॉडक्ट पण आणलंय.
ओके, हा हा हा
अं, होय, हे वाकट मासा म्हणून आहे, तो आपल्याकडे साफ केलेला भेटतो वाकट मासा.
ओके, हा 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 कसं आहे तो साफ केलेला?
तो फ्लेक्सिबल असतो, पण आता सध्या दोनशे रुपये.
दोनशे रुपये पाव.
हो, दोनशे रुपये पाव.
दोनशे रुपये पाव.
पण त्याच्यामध्ये आणखी व्हरायटी पण आले आपल्याकडे भरपूर.
हा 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 ओके.
ते साफ केलेले बोंबील, साफ केलेली आंबडी, असे बरेच व्हरायटी आणल्या आपण.
हा, तर हे वाकटे आहेत मित्रांनो.
आणि सगळं अख्ख्या भारतात आपण डिलिव्हरी.
हा, साफ केलेले वाकटे आहेत. तुम्ही घरपोच मागवू शकताय. तुम्हाला नंबर बघ मागं दिसत असेल याच्यावरती, एम के ड्रायफ्रूट. तर यांच्या नंबरवरती तो कॉल करून डायरेक्ट फोन करायचा.
हो हो, फक्त कॉल करायचा, घरपोच डिलिव्हरी.
ठीक आहे, चालेल. त्याच्यानंतर बोंबील वगैरे दिसत आहेत बघा भरपूर साऱ्या क्वालिटीमध्ये. हे बोंबील कसे आहेत?
हे सर बोंबील हे हे सहाशे रुपये किलो आहे, चारशे रुपये किलो आहे, चारशे ऐंशी रुपये किलो आहे, असे क्वालिटी
ओके, चारशे रुपये किलो. त्याच्यानंतर ही कसे आहेत? हे चारशे चारशे ऐंशी.
चारशे ऐंशी आहे. आणि हा एक आपल्याला अर्नाळा बोंबील लकडा अर्नाळा बोंबील.
हा हा तर हा कसा आहे?
अर्नाळा बोंबील पण हा थोडासा महाग पडतो, सातशे रुपयापासून आठशे रुपयापर्यंत आहे.
ओके, हा असा डायरेक्ट पॅकिंग मध्ये येणार ना?
हा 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 पूर्ण सुकलेला बोंबील आहे आणि याला वशा वास वगैरे का प्रकार आहे.
ओके ओके हा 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 म्हणजे वास येत नाही त्याचा जास्त नाही का?
हा हा सिलेक्टेड बोंबील.
बरोबर. त्याच्यानंतर त्या साईडला सुद्धा बघा भरपूर सारे साफ केलेले बोंबील दिसत आहेत. ते कसे आहेत हा बोंबील?
अं, ह्यामध्ये पण दोन तीन प्रकार आहेत.
हा हा
अं, एक पॅकेट दोनशे वालं आहे, एक अडीचशे वालं आहे.
ओके. हे किती किती ग्रॅमचं असतंय?
हे दोनशे पन्नास ग्राम आहे, दोनशे पन्नास ग्राम हो पावतो.
पावशेरचं म्हणजे पावशेरचं. ओके, दोनशे आणि अडीचशे रुपयाला पावशेरचं बोंबील आहे ना. ते इथं हे सुद्धा दिसतंय बघा.
सोड्यामध्ये पण तीन प्रकार आले.
हा, सोडे सुद्धा.
अलिबागचा सोडा आलाय, मुंबईचा आलाय, अं, परत अं, मोठा साईजचा आलाय टायगर सोडा.
ओके. हा हा कसं आहे ते सोड्यामध्ये?
अं, सोडे आता चारशे, चारशे पन्नास आणि पाचशे रुपये पावशेर आहे, पण हे बदलत राहतात प्राईस.
ओके. हा, प्राइस तर काही सारखेच बदलत राहते त्याच्यामध्ये काय.
हो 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 माशाची प्राईस बदलत.
हा, सारखेच बदलत राहते, जसं माल येईल तसं प्राइस असणार आहे.
हो हो
बरोबर. अं, सुकट सुद्धा आहे बघा इकडं. ए अरे का, हा सुकट सुद्धा आहे बघा इकडं.
पांढरे पण आहे.
सुकट कशी आहे?
सुकडी ऐंशी, शंभर, एकशे वीस असं आहे.
ओके, एकशे वीस आहे ही पांढऱ्या कलरची. त्याच्यानंतर ही शंभर आणि ही ऐंशी.
हा, हे ऐंशी.
ओके, ऐंशी पासून स्टार्टिंग आहे मित्रांनो. त्याच्या हे अं, बांगडा कसा आहे तो?
बांगडा सर दोन तीन प्रकारमध्ये, एक दहाला एक आहे, पंधराला एक आहे, वीसला एक आहे, असे तीन प्रकार आहेत.
हा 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 वीस वाला आहे का? ओके.
हो, बारीक साईज आहे आपला तो पंधराला आहे आणि दहाला दहापासून वीसला आहे.
हा हा म्हणजे दहा पासून दहा, पंधरा आणि वीस. आणि हा हा कोणता आहे हा? हो, सुरमई आहे का?
ते सुरमई मासा सर, पण तो हा सुरमई, अख्खी सुरमई आपण विकतो.
ओके, कसं आहे ते सुरमई?
ते सुरमई चारशे ऐंशी रुपये किलो आहे. चारशे ऐंशी रुपयापासून साडेपाचशे पर्यंत आहे.
ओके, चारशे ऐंशी पासून साडेपाचशे रुपयापर्यंत. बरोबर. हा हा आलो जा. तर चला, या दादांकडे ना वेगवेगळे सोड्याचे प्रकार आहेत मित्रांनो. बघा तीन चार प्रकार आहेत. तर हे कसे सोडे दादा?
हा अलिबागचं आहे, साईज मोठी येणार ही.
हा हा ओके, एकदम मोठ्या साईज मध्ये दिसते मित्रांनो.
ही पाचशे रुपये पावशेर आहे. हा एक त्यापेक्षा मीडियम मध्ये साडेचारशे, चारशे,
हा ओके, ही पाचशे, त्याच्यानंतर ही अं, साडेचारशे आणि चारशे रुपये.
साडेचारशे, चारशे. हा एक मुरुड जंजिऱ्याचा सोडा आहे बघा.
ओके, हा हा वेगळं आहे बरं का एकदम. हा सरळ सोडा.
हो, सरळ सोडे असतात. भाजी केल्यावर हे वाकडेच होतात पूर्ण, पण चवीला एकदम सुपर येतात क्वालिटी.
हा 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 कसं कसं आहे ते?
त्यामध्ये दोन क्वालिटी आहेत, एक साडेपाचशे आणि एक पाचशे रुपये.
हा
पाचशेवाला पण
ओके. हा हा कसं आहे? साडेपाचशे वाले आहे का? तर साडेपाचशे वाला सोडा आहे मित्रांनो. दाखवतो एकदम जवळून घेऊन बघा तुम्हाला मी.
त्यातली ही क्वालिटी पाचशे रुपये.
अं, हे साडेपाचशे रुपये आणि याच्यापेक्षा हा ओके, थोडी लहान आहे.
हा पाचशे, हा पण मुरुडचा, फक्त साईज थोडीशी लहान येणार, पण ओरिजिनल कोळंबीचा सोडा, म्हणजे असं डुप्लिकेट वगैरे तसला प्रकार नाही.
ओके ओके ओके
खास करून आम्ही सी के पी लोकांसाठी मागवतो.
हा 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 तर चला मित्रांनो, सर्व मार्केट मी तुम्हाला दाखवलं आणि सर्व काय रेट वगैरे सर्व दाखवलं. तर मित्रांनो, हे जे बोंबील मार्केट आहे ना, याला येण्यासाठी एकदम सोपा मार्ग आहे मित्रांनो.
मेट्रोने जर आला तुम्ही तर मंडई स्टेशनला उतरायचं आहे. मंडई स्टेशनपासून एकदम जवळच, म्हणजे फक्त दीडशे दोनशे मीटरच्या अंतरावर मार्केट आहे. त्याच्यामुळं मेट्रोचा हा जो रूट आहे ना एकदम सोपं आहे. तर चला भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या सगळे. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला बाय बाय.